कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत विविध प्रकारच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांची समायोजन बाबत दिशाभूल करणारी नियमित कर्मचारी आणि आरोग्य अभियानमधील कर्मचारी यांच्यामध्ये भांडणे लावणारे वातावरण तयार करून स्वतःला नियमित कर्मचारी आहे, मीच तारणहार हितचिंतक असल्याचा दाखवण्याचा प्रयत्न आरोग्य अभियानमधील काही समन्वयक असलेले कर्मचारी करीत आहेत. समायोजन हे सरळ सेवेच्याच पदावर होऊ शकते. आरोग्य पर्यवेक्षकचे पंच्याहत्तर टक्के पदे पदोन्नतीकरिता राखीव आहे, त्या ठिकाणी समायोजन होणार नाही. पंचवीस पदे सरळ सेवेकरिता राखीव आहेत, त्या पदाची शैक्षणिक पात्रता योग्य अभियानचे कर्मचारी यांच्याकडे असेल तर पंचवीस टक्के पदापैकी तीस टक्के समायोजन होणार. आरोग्य सेविका आणि सेवक या पदावर तीस टक्के समायोजन हे आरोग्य अभियानामधील कर्मचारी यांचे होणार आहे. मात्र समायोजन करीत असताना परीक्षकांची गरज नाही. सरळ सेवेने आणि अनुभवी असलेल्या आरोग्य सेवकांना सरसकटपणे शासकीय सेवेत सामावून घेणे गरजेचं होतं, परंतु शासनाने निधी गोळा करण्यासाठी समन्वयकांचा आधार घेऊन प्रत्येक उमेदवारांकडून सत्तर हजार रुपये जमा करण्यात यावे असा आदेश समन्वयक असलेल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून फर्मविण्यात आल्याची चर्चा आहे. नियुक्त कर्मचारी हे आरोग्य अभियानमधील नसेल तर दुसरे कोणी असणार. दोन हजार पाच पासून कार्यरत असलेले राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम कर्मचारी जे आपल्या नियमित कर्मचारी यांच्यासोबत काम करीत आहेत त्यांचे समायोजन होत असेल तर कुणाला पोट दुखवण्याचं कारण नाही. कर्मचारी यांनी अध्यक्ष घोषित केले नाही, स्वतःला स्वतःच अध्यक्ष घोषित करून घेतले. आरोग्य सेवक सेविका यांच्या मंजूर पदावर पद भरती झाल्यास त्यांना तीस टक्के कोणती पदे राहणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर मंत्रालय आणि महाराष्ट्रातील अनेक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आणि मंत्र्यांना समायोजन संदर्भात देण्यात आलेले पत्र दखल घेण्यासारखे होते. प्रथम सेवा प्रवेश नियम, पदोन्नती धोरण, शून्य ज्येष्ठता समायोजन, मंजूर पदे अंतर्गत कोठा याचा अभ्यास करण्याची गरज आहे. आरोग्य अभियानामधील कर्मचारी यांना घाबरण्याचे कारण नाही. गडचिरोली जिल्ह्यातील पोर्ला, वर्धा आणि पोटेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या काही समन्वयक असलेल्या कर्मचाऱ्यांनी सत्तर सत्तर हजार रुपये जमा करून नागपुरातील भाजपच्या बड्या नेत्यांच्या बंगल्यात जाऊन जमा करण्यात आले असल्याचं सांगितलं आणि तेही पैसे टप्प्याटप्प्याने जमा करण्यात आले आहे. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, मुंबई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.